कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुजला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुजला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. नामस्मरण मात्रे आंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तांवर द्याया, भक्तांवर द्याया माता प्रसन्न झाली. कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती आंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित, स्वयंप्रकाशित पाहिली आंबेची मूर्ती. कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुजला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुके आरती केली. नित्यानंद सेवा, भक्ती भावे सेवा आईच्या चरणी वाहिली. कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुजला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला.